छत्रपती संभाजीनगरमध्ये दोन कंत्राटी कर्मचाऱ्यांनी इंटरनेट बँकिंगच्या माध्यमातून विभागीय क्रीडा संकुल प्रशासनाला एकवीस कोटी एकोणसाठ लाख अडतीस हजार रुपयांनी गंडा घातला. कमी काळात अनावधानाने मिळवलेली दौलत बऱ्याच लोकांना बिथरून टाकते. अशीच एक घटना छत्रपती संभाजीनगरमध्ये पाहायला मिळालेली आहे. कुंपणात शेत खातं ही म्हण तुम्ही कधी ऐकली असेल, इथे अगदी तसंच घडलंय. हर्षकुमार क्षीरसागर या मुख्य आरोपीने इंटरनेट बँकिंगच्या माध्यमातून क्रीडा संकुलाच्या खात्यातून तब्बल बावीस कोटी रुपये लंपास केले. या पैशातून त्याने B M W car, B M W bike खरेदी केली. त्यातल्या मोठ्या बडे जावाने आपल्या मैत्रिणीसाठी विमानतळासमोर एक आलिशान फोर बी एच के फ्लॅट खरेदी केला आणि ज्वेलर्सकडे डायमंड चष्मा बनवण्याची ऑर्डर दिलेली. दुसऱ्या आरोपीच्या पतीने पस्तीस लाखांची एस यू व्ही कार खरेदी केली. पोलिसांच्या प्राथमिक तपासात ही सर्व धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. क्रीडा संकुलासाठी शासनाकडून निधी जमा करण्यासाठी इंडियन बँकेत एक खाते उघडण्यात आलेले होते. त्यामध्ये क्रीडा उपसंचालकाच्या सहीने धनादेशाद्वारे व्यवहार होत होते. मात्र हर्षकुमार आणि यशोदा शेट्टी यांच्यासह अन्य कंत्राटी कर्मचाऱ्यांनी बनावट कागदपत्रे तयार करून बँकेत दिली आणि स्वतःच्या नंबरवर इंटरनेट बँकिंग चालू करून निधी ट्रान्सफर केला. दोन हजार तेवीस पासून त्यांच्या खात्यात एकोणसाठ कोटी रुपयांचा निधी देखील आलेला होता. त्यापैकी मोठ्या प्रमाणात पैसे देखील वळवलेले गेले होते. सहा महिन्यांनी या घोटाळ्याचा पर्दाफाश झाला. मात्र कंत्राटी कर्मचारी इतकी मोठी रक्कम स्वतःच्या खात्यात ट्रान्सफर करत असताना क्रीडा उपसंचालक, बँकेतील अधिकारी अभिज्ञ कसे राहिले असा प्रश्न निर्माण होतो. आयकर विभागाच्या नोटिसाही आल्या नसल्यामुळे आश्चर्य व्यक्त होत आहे. तेरा हजार पगार असणाऱ्या या आरोपीने महागड्या गाड्या, महागड्या फ्लॅट्स आणि डायमंडचा चष्मा वापरला हे जितकं आश्चर्यकारक आहे तितकंच या संपूर्ण प्रकाराची विभागीय क्रीडा संकुलनाच्या प्रशासनाला कल्पना सुद्धा कशी लागली नाही हा मोठा प्रश्न आहे. यासोबत या प्रकरणात अनेक गंभीर प्रश्न उपस्थित झालेले आहे. कंत्राटी कर्मचाऱ्याला तिजोरीच्या चाव्या कुणी दिल्या? इतकी मोठी रक्कम ट्रान्सफर होत असताना प्रशासन, बँकेचे अधिकारी अनभिज्ञ कसे राहिले? उपसंचालकाच्या हलगर्जीपणा या प्रकरणात कसा उघड झाला आणि आयकर विभागाला या व्यवहाराचा संशय कसा आला नाही? या सर्व घोटाळ्याचा तपास आता सुरू असून आरोपींवरती कडक कारवाई करण्यात देखील येणार आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि ट्रेंडी गप्पा या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.